वाळूज औद्योगिक परिसरातील NRB चौकामध्ये एका वाहतूक गाडी चालकाला 3 पोलिसांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. यामध्ये हात देऊनही चालकाने गाडी थांबवली नाही व अंगारावर गाडी घालायचा पर्यंत केला म्हणून मारहाण झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. परंतु यामुळे नागरिकांचा संताप वाढत आहे.
चावी कुठे सांग?
हाण चांगला.
चावी कुठे सांग?
हाण.
सांग लवकर चावी.
हाण लवकर चांगला.
चावी कुठे सांग? सांग. चावी कुठे आहे सांग लवकर.
अरे गाडीला आहे.
चावी कुठे आहे?
ओढून दे, ओढून. ए, चल.
चावी, चावी कुठे आहे? कुठे आहे?
दारू पिऊन चालवतो गाडी मारतो.
दाखव. चावी दाखव, चल. चावी दाखव.
कुठे हीच गाडी आहे का ती?
पळा ना तुम्ही, या ना.
तुझ्या मागं गाडीला धरून थांब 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 म्हणत होतो तुला. तुला एवढी लाज वाटली नाही माझे पांढरे केस बघून?
थांबलो मी.
केस बघून देखील तुला लाज वाटली नाही? बेटा थांब, बेटा थांब म्हणत होतो तुला. मी काय म्हणत होतो?
थांबलो.
हा? मरू दे, मरू दे म्हणत होता तू. काय म्हणत होता? मरू दे, मरू दे त्याला. तुझ्या गाडीच्या खाली आता.
अहो साहेब, मी थांब म्हणलो.
हा, बोल, थांब म्हणला होता कुणाला? कुणाला म्हणला होता तू?
साहेब.
कुणाला म्हणला होता तू? स्वतः गाडी चालवता आणि म्हणतो अजून मी थांब म्हणलो होतो. कुणाला म्हणला होता? माझ जीव गेला, थांबला होता तू. अरे.
तुम्हाला मारू मारू.
मला मला सगळं भेटणार तुला मारून. तुला आता सगळं दाखवतो तुला ना.
गाडी चला ना तिकडे घ्या तुम्ही त्याला.
हा? दारू पिऊन गाडी चालवतो.
दारू पिऊन गाडी घातली साहेबाच्या अंगावर गाडी घातली.
जाऊ दे. कोण कोणाचं आहे?
गाडी वापरतो.
जाऊ दे.
जाऊ दे, पडू दे.
दारू पिऊन गाड्या चालवतो.
कोण दारू मी पेली?
घ्यायला पोलीस स्टेशनला घ्या, पोलीस स्टेशनला घ्या.
पोलीस स्टेशनच घेणार मी.
घ्या त्याला पोलीस स्टेशनला घ्या.
हा, देतो ना बाबा. गाडी काढा, गाडी काढा.
गाडी बोलवली का?
गाडी काढा आपली.
गाडी बोलवा.
बस गाडी.
पेपर दे, पेपर.
खाली बस, खाली बस.
मला पेपर नाही पाहिजे.
कशाला पेपर देतो? पेपर नाही. खूप चावी नाही म्हणला तू.
माझं सगळं आहे, माझं हा?
कुठे आहे? कुठे आहे चावी?
गाडी माझ्याकडे गाडीला
नाही ना, नाही माहित ना तुला?
गाडीला
चावी कुठे आहे सांग लवकर. हा?
हाण, हाण चांगला, हाण चांगला.
चावी कुठे आहे सांग? चावी कुठे आहे सांग?
हाण.
सांग लवकर चावी.
हाण लवकर.
चावी कुठे आहे सांग? सांग. चावी कुठे आहे सांग लवकर.
अरे गाडीला आहे.
चावी कुठे आहे?
ओढून दे, ओढून. ए, चल.
चावी, चावी कुठे आहे? कुठे आहे?
दारू पिऊन चालवतो गाडी मारतो.
दाखव. चावी दाखव, चल. चावी दाखव.
कुठे हीच गाडी आहे का ती?
अरे बापरे, पळा ना तुम्ही.
ए, चल,
चालू आहे ना? चालू आहे गाडी?
गाडी चावी नाही. बस, चालू कशी केली?
चावी आपली
चल ना, पोलीस स्टेशन पर्यंत लावून देऊ का?
तुम्हाला आणून सोडतो मी इथं गाडी.
चला,
घ्या गाडी पोलीस स्टेशनला घ्या. याला घ्या गाडी.
चल रे बाबा, चल.
चल रे, चल गाडी. पुढे गाडी आहे.
आण, आण तू गाडी आण.
घ्या तुम्ही गाडी घ्या.
अरे खोटं, तुझ्या मायची गाडी एक गेलं मी.
असं कधीच झालं नव्हतं, बातमी पाठवून लागली.